Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर महापालिकेसाठी कायमस्वरूपी आरोग्य अधिकारी नेमा, आरोग्य सहाय्य समितीचे महापालिका आयुक्तांना निवेदन. कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य विभागात दोन हजार दहा पासून कायमस्वरूपी आरोग्य अधिकारी नसल्याची बाब लक्षात आली आहे. मागील चौदा वर्षापासून आरोग्य अधिकारी हे प्रभारी स्वरूपात काम पाहत आहेत. कोल्हापूर शहराचा सततचा विस्तार, वाढत लोकसंख्या आणि विविध आरोग्याच्या समस्या पाहता कायमस्वरूपी आरोग्य अधिकारी असणे अत्यंत आवश्यक आहे. सध्या महाराष्ट्र राज्याचे नवे मंत्रिमंडळ स्थापित झाले आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांना आरोग्य मंत्रीपद देण्यात आले आहे. त्यांच्या जिल्ह्यात विशेष कोल्हापूर महापालिकेत इतक्या वर्षापासून आरोग्य अधिकारी नसणे हे दुर्दैवी बाब आहे. ते शहराच्या आरोग्य व्यवस्थेवरही परिणाम करत आहे. तरी कोल्हापूर महापालिकेसाठी कायमस्वरूपी आरोग्य अधिकारी नेमण्यात यावे या मागणीसाठी आरोग्य सहाय्य समितीच्या वतीने कोल्हापूर महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांना निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी स्वीकारले. या संदर्भात शासन स्तरावर आमचा पाठपुरावा चालू आहे असे त्यांनी समितीच्या शिष्टमंडळास सांगितले. या प्रसंगी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे संयोजक श्री अभिजित पाटील, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष राजू तोरसकर, सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख मान्य श्री राजू जाधव, एकविरा मंदिराचे पुजारी श्री अनिकेत गुरव, हिंदू जनजागृती समितीचे श्री शिवानंद स्वामी आणि श्री महेंद्र अहिरे उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह
मिळावा, कारण शहराचा विस्तार पाहता, शहराची लोकसंख्या पाहता आरोग्याच्या समस्या महाभयंकर आहेत आणि याला प्रभारी आरोग्य अधिकारी सांभाळू शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर याला कायमस्वरूपी आरोग्य अधिकारी देण्यात यावा. त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याला आबिटकर आमदार जे आबिटकर आहेत, प्रकाश आबिटकर, तर यांना आरोग्य मंत्री हे खातं त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी यात लवकरात लवकर लक्ष घालून ह्या निर्णयाला हे करावे.
हां, नमस्कार. राजू तोरसकर बोलतोय, हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष. गेली चौदा वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये आरोग्य अधिकारी नसल्यामुळे इथं चुकीची हे चाललेलं आहे. याबद्दल आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि अभिजित पाटलांनी जे आता दोन मिनटापूर्वी सांगितलं त्या पद्धतीनं नाही झालं तर आम्ही याच्याबद्दल आंदोलन छेडू, एवढंच इशारा देतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.